सुदर्शन पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, ओम घुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, मृणाल पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, गणेश जाधव पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये, श्रेयस तनपुरे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, रणजित पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये, आकाश सरगर सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि मंदार बादल पुणे जिल्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश मोहिते नगरचे पैलवान विजय. जय शेलार शबास. वा. आदित्य अर्जुन
शाबास आहे, सुंदर निकाल,
वा, लगेच पैलवान तयार झाले. शबास पैलवान.
सुंदर निकाल.
अभिषेक डोंबेराव यवतमाळ लालपट्टी आखाड्याजवळ या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमित कुलाल पुणे जिल्हा हे पैलवान विजयी आहे.
निलेश शिरगुडे कोल्हापूर निळी पट्टी पट्टी बांधून तयार राहा. आखाड्याजवळ या, पट्टे आहेत. त्यानंतर.
सुदर्शन पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये.